बोलाय सगळ्यांना नमस्कार. माझं नाव डॉक्टर ऋग्वेद रेखा रामचंद्र दुधाट. मी वसई तालुका वैद्यकीय अधिकारी आहे. आपल्या अंतर्गत मॅडम सध्या PHC 8 आहे आणि त्यांच्या अंतर्गत सब सेंटर 32 आहे. माननीय श्री पंतप्रधान मोदीजी यांच्या संकल्पनेतून आता प्राथमिक आरोग्य केंद्राला आपण आयुष्यमान आरोग्य मंदिर असं म्हटलं जातं. तर प्राथमिक आरोग्य केंद्र हे नाव नाही घेत, आयुष्यमान आरोग्य केंद्र आहे. त्याच्या अंतर्गत टोटल गावे हे 49 गावे येतात आणि ग्रामपंचायत 31 आहेत. अप्रॉक्सिमेटली पॉप्युलेशन जे आपण सेवा देतो सगळ्या PHCच्या अंतर्गत ते 2,42,980 या लोकांना आपण देतो. आणि यासोबत आपल्याकडे मायग्रेटेड पॉप्युलेशन काही येतात, ते 5,272 आहे. म्हणजे टोटल आपण ऑलमोस्ट एक 2.5 लाखापर्यंत पकडू शकतो, 245 to 250. Total घरे सगळ्या PHCच्या अंतर्गत 58,200 एवढे घरे येतात त्यांच्या अंदर. आपल्याकडे RBSK तर्फे जे अंगणवाडी आहे ते आताचा जो सध्या माझ्याकडे आकडा आहे तो 190 अंगणवाडी आहे. आणि RBSK एक पथक असते ज्याच्यामधून या अंगणवाडीचे जे लहान मुलं आहेत त्यांची तपासणी केली जाते. त्याचनुसार आता सध्या आपल्याकडे हाय रिस्क मदर म्हणजे जे ANC मातावर आलं टॉपिक, जे हाय रिस्कमध्ये मग ज्यांना उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, डायबिटीस आहे किंवा त्यांचे एक प्रॉपर काही हे असतात हाय रिस्क मदरचे, ते टोटल 38 आहे. आणि प्राथमिक आरोग्य स्तरावर सगळे मेडिकल ऑफिसर आशांमार्फत आणि CHO मार्फत त्यांना बरोबर सुविधा पोचवत आहे. सध्या तरी हाय रिस्क मदर म्हणजे त्यांच्याकडून अशी कुठली कंप्लेंट आपल्याकडे आली नाही. आता प्रश्न सॅम आणि मॅम मुलांचा, तर आपल्याकडे एक सॅम आहे आणि 6 मॅम आहे. एक सॅम आहे ते जूचंद्रमध्ये आहे आणि जे 6 मॅम आहेत त्याच्यामधले 5 कामनमध्ये आणि 1 चंदनसारमध्ये आहे आताची सध्याच्या माहितीनुसार. यासोबत आपण एक नवीन सेंट्रल गव्हर्नमेंटचं 2024 जानेवारीमध्ये एक नवीन प्रोजेक्ट सुरू केलेला, त्याला MMU म्हणतात, मोबाईल मेडिकल युनिट. त्या मोबाईल मेडिकल युनिटमध्ये टोटल 18 गावं येतात आणि त्या 18 गावांमधलं त्यांचा जो उद्दिष्ट आहे तो पर्टिक्युलर P for police म्हणजे PVTB म्हणजे पर्टिक्युलर वर्नरेबल ट्रायबल ग्रुप या लोकांना आपण ती सुविधा देतो. त्या मोबाईल युनिटमध्ये एक डॉक्टर, एक ATM machine, त्या ATM मशीनमध्ये आपण कमीत कमी 13 प्रकारच्या टेस्ट करतो. त्या 13 प्रकारच्या टेस्ट हे फार फार महागडे असतात. त्या 18 गावांची लिस्ट मी आपणास सादर केली आहे.
त्याचं पॉप्युलेशन टोटल 14,777 येते, 14,777. दर महिन्यातून हे मोबाईल युनिट आपल्या गावांमध्ये दोनदा कॅम्प घेतात. त्या कॅम्पच्या अनुषंगाने मग कुठल्या पण प्रकारचे काही ज्या त्यांच्या लेवलला हँडल होत नाही, तसं मग मेडिकल ऑफिसर त्यांना मग तिकडे आपण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करतो. टोटल पॉप्युलेशन तसं येते 60,500, 60,579 आणि त्याच्यापैकी 14,000 हे PVGTचं आहे. त्या 13 टेस्टमध्ये लिटरली HbA1c ही टेस्ट आहे डायबिटीसची, जी बाहेर खूप महागाची टेस्ट आहे. त्याच्यामध्ये HIV म्हणा, CBC म्हणा, किडनी लिव्हर प्रोफाईल, हे सगळ्या टेस्ट त्यामध्ये होतात. सध्या ते चालू आहे. आपल्याकडे मागील वर्षात 2024-2025मध्ये टोटल डॉग बाईट, हा डॉग बाईट हा विषय खूप महत्त्वाचा आहे प्रत्येक प्राथमिक आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये. डॉग बाईट 3906 झाले होते. विंचूदंश, जे स्कॉर्पियन बाईट म्हणतो आपण, ते 139 आणि टोटल स्नेक बाईट 132 झाले होते. 139. सहसा स्कॉर्पियन बाईट हे भाताने, पारोळ त्या एरियामध्ये आढळून येतात, मांडवी आपल्या त्या साईडला. आणि आताची सध्याची एप्रिलची परिस्थिती, आपल्याकडे अँटी रेबीज वॅक्सिन हे 343 वायल्स आहेत आणि अँटी स्नेक वेनम जे सर्पदंश झाल्यानंतर आपल्याला लागतं ते टोटल 408 आहे. हे पूर्ण तालुक्याचा आकडा आहे. मार्फत राबवण्यात येणारे विविध उपयोजना आहेत काही. त्याच्यामध्ये मातृत्व अनुदान ही राज्य पुरस्कृत योजना आहे. ही 1995-96ला पासून राबविण्यात आली आणि 2009-10 या वर्षामध्ये अंमलबजावणी करण्यात आली. या योजनेचं जे निकष आहे, त्या निकषमध्ये हे मातांसाठी आहे, गरोदर मातांसाठी खास करून, की आपलं उद्दिष्ट असं आहे आरोग्यवर्धिनी केंद्राचं की त्यांची जास्तीत जास्त डिलिव्हरी हे आपल्याकडे झाली पाहिजे असं. त्यामध्ये योजनेच्या निकषमध्ये आदिवासी माता असावी, हे काही काय क्रायटेरिया आहे त्यांचे. दोन अपत्य जिवंत व सध्या गरोदर अपत्यपर्यंत लाभ देता येतो आणि आरोग्य संस्थेत प्रसूती होणं हे एक बंधनकारक आहे त्याच्यामध्ये. त्यामध्ये आपण 400 रुपये रोखीने गरोदर मातांना देतो आणि परत 400 रुपयेच्या अनुषंगाने आपण त्यांना औषधाच्या स्वरूपात देतो, म्हणजे टोटल 800 रुपये. 400 रुपीज आपण त्यांना हाती कॅश देऊन आणि 400 रुपयाचे आपण औषधी देतो. दुसरी एक आहे पाडा स्वयंसेवक. या पाडा स्वयंसेवक दर 1000 लोकसंख्येसाठी एक स्थानिक महिला निवडल्या जाते. त्यांचं बेसिकली एम असा असतो की आपले जे पाणीचे स्रोत असतात ते पाण्या पिणे योग्य आहे की नाही ते बघणं असते त्यांच्यासाठी. गावातील पिण्याचे पाण्याचे साठे, मग विहिरी, बोरिंग, दैनिक शुद्धीकरण करणे. त्या शुद्धीकरणामध्ये आपल्या स्तरावर त्यांच्यासोबत MPW जे आपले असतात, ते MPW पण त्यांना साथ देतात. त्याच्यामध्ये आपण OT test करतो. त्या OT टेस्टमधून आपल्याला कळून येतं की ते क्लोरीन आहे की नाही, योग्य आहे की नाही, असं एक ते आहे. जननी सुरक्षा योजना हे केंद्र शासनाचं आहे. त्याच्यामध्ये संस्थांमध्ये बाळंतपण होणाऱ्या मातांना 700 रुपये आणि घरी बाळंतपण होणाऱ्या यांना 500 आणि सीझर प्रसूती मातांना हे 1500चं अनुदान आपण देतो. ही योजना जननी सुरक्षित योजना आहे. या योजनाचे जे जे लाभ आतापर्यंत आपण दिले त्याची माहिती मी आपल्या कार्यालयात सादर केली आहे मॅडम. आणि जे काही वंचित राहिले आहेत या योजनामध्ये, सहसा काय होते, आपलं लग्न म्हणजे महिलांचं लग्न झाल्यानंतर ते नाव वगैरे सगळं चेंज होतं. नाव चेंज झाल्यामुळे मग आधार कार्डवर पण चेंज होतं. यांना जे काही लाभ मिळतात ते त्यांच्या आधार कार्डवर भेटतात. मग त्याच्यामध्ये थोडासा लॅग येतो. आणि मग आता काय केलं आहे की त्यांच्या माहेरीचं नाव, म्हणजे माहेरी जे नाव होतं त्याच्यावर पण आपण त्यांना लाभ देऊ शकतोय, रिसेंटली सुरू झालं. म्हणून आपण प्रयत्न करतोय की लवकरात लवकर जेवढे उरले त्यांना देण्यात यावे. अजून एक सगळ्यात महत्त्वाचा उपक्रम हा आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये कुटुंब कल्याण शस्त्रक्रियाचा असतो. त्याच्यामुळे आपण ज्याला आपण फॅमिली प्लॅनिंग म्हणतो, ते फॅमिली प्लॅनिंग चं एक सर्टन टार्गेट प्रत्येक आरोग्यवर्धिनी केंद्रांना दिलेलं असतं. कालच आगाशी, भाताने, कामन आणि पारोळ यांनी मिळून पहिलं, म्हणजे मला वाटते आपल्या वसई तालुका हा पहिला की दुसरा असेल कदाचित, ज्यांनी हा मेडिकल कॅम्प घेतात. या मेडिकल कॅम्पला एक सर्जन आपण बाहेरून बोलवतो आणि ते कॅम्प्स घेत असतो. टोटल आतापर्यंत 61 झाले. 18 आगाशीचे केसेस होते, 18 भाताण्याचे आणि 15 कामन आणि पारोळ मिळून टोटल 61 केसेस झालेले आहेत. आता या कुटुंब कल्याण कार्यक्रमामध्ये ज्याला नसबंदी अनुदान योजना म्हणतो आपण, त्याच्यामध्ये जे निष्कर्ष असा आहे की जोडप्यातील पुरुष किंवा स्त्री या दोघांपैकी एकाने शस्त्रक्रिया करणं आहे. दुसरं, पात्र जोडपी स्त्रियेचं वय 45 वर्षापेक्षा कमी असलं पाहिजे. आणि याच्यामध्ये आता अजून एक आहे की पुरुष यांनी जर त्यांचं ऑपरेशन केलं तर त्यांना 1500 रुपये आणि ज्या स्त्री आहेत त्यांनी जर केलं तर त्यांना 600 रुपये. पण ते 600 रुपये आपण बिलो पॉवर्टी लाईन या महिलांना देतो. जे नॉन बिलो पॉवर्टी लाईन असेल त्यांना आपण 250 रुपये देतो. आणि सगळ्या चाचण्या आणि सगळे मेडिसिन प्री ऑपरेटिव्ह आणि पोस्ट ऑपरेटिव्ह हे आपले मेडिकल ऑफिसरच करतात. त्यांचे एक सर्टन कन्सेंट फॉर्म घेऊन करतो आपण, असं नाही की कोणाचा कन्सेंट फॉर्म घेत नाही. आणि त्याचे काही नियम आहेत की कुठलेही लाभार्थींचे आपण करू शकतो आणि कुठले नाही, ते ऑलरेडी त्यांच्याकडे आपल्या आरोग्यवर्धिनी केंद्रामध्ये आपण करतो.